आपलं नामशेष पण काही राहणार नाही. आपण त्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरने किंवा सावित्रीबाई फुलेने किंवा
नमस्कार, मी वसंत चंद्रशेखर सबनीस, पेन्शनर असोसिएशन अध्यक्ष तथा विभागीय उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य, पुणे. आज 17 डिसेंबर पेन्शनर डे साजरा होत आहे. हा दरवर्षीप्रमाणे आम्ही या ठिकाणी साजरा करतो. त्याचं कारण एकच आहे, 17 डिसेंबर 1982ला त्यावेळेचे DS Nakara chief officer आणि चीफ जस्टिस शरद चंद्रचूड यांनी के या ठिकाणी न्याय असा दिलेला आहे की पेन्शनर हा त्याचा हक्क आहे, त्याला पेन्शन मिळालीच पाहिजे. म्हणून 1982 पासून 17 डिसेंबर या ठिकाणी आम्हाला रेग्युलर पेन्शनर भेटते. विविध महागाई भत्ता आयोग हे सगळं त्या ठिकाणी स्थापन केलेलं आहे आणि या ठिकाणी आम्हाला मिळते. आजच्या कार्यक्रमाला माननीय सीओ विकास मीना या कार्यक्रमाच्या स्थानी होते. तसेच आता ते सोनकवडे मॅडम, समाज कल्याण अधिकारी या ठिकाणी तेही पण हजर होते आणि त्यांनी पेन्शनरला आश्वासन दिलेलं आहे सीओ साहेबांनी की आम्ही तुम्हाला बसायला जागा या ठिकाणी नवीन बिल्डिंगमध्ये जरूर देऊ. आणि त्या ठिकाणी शासनाचा पण आदेश आहे विरुंगळा केंद्र म्हणून, त्या विरुंगळा केंद्राचा शासनाचे आदेश आहे की पेन्शनरसाठी त्यांना बसण्यासाठी विरुंगळा केंद्र म्हणून जागा द्यावी. तसं आज सीओ साहेबांना सांगितलंय की आम्ही तुम्हाला नक्कीच जागा देऊ. आणि आजचा हा कार्यक्रम पाहून ते प्रभाव पडला की तरुणला लाजवील असे तुम्ही ज्येष्ठ नागरिक एका ठिकाणी जमतात, आम्हाला आश्चर्य वाटते. माझ्या तालुक्यामध्ये 8 तालुके आहेत, 8 तालुक्याचे अध्यक्ष व त्यांचे कार्यकारिणी या ठिकाणी आलेली आहे. आणि या कार्यक्रमामध्ये आम्ही शासनाला वारंवार निवेदन दिलेलं आहे की आता जे 15 वर्ष ते आमचं कम्युनिटी लिव्ह कटतं पैसा तो जास्त जातो, तो 12 वर्ष या ठिकाणी देऊ असं आश्वासन दिलं. आणि पंजाब आणि गुजरातच्या कोर्टामधून निर्णय लागला की ते 15 वर्ष जी कपात होती ती जास्त होती, ती 12 वर्षापर्यंतच करावी असा निर्णय लागलेला आहे. आता नवीन मंत्रिमंडळामध्ये त्यांना आश्वासन दिलेले आहे की आम्ही तुमचे काम करू. तसं मेडिकल भत्ता, त्यानंतर जे काही डी आहे 80 वर्षाला 20% वाढ झालेली आहे. त्यानंतर तुमच्या 65 वर्ष, 70 वर्ष, 75 वर्ष, 65 वर्षाला 5%, 70 वर्षाला 10%, 75ला 15% ही पण वाढ, डीएची वाढ हे देणार आहे.
आपली जी संघटना आहे ती महाराष्ट्रात एक मोठी आणि उत्कृष्ट अशी गौरवशाली संघटना आहे. आमच्या संघटनेचे अध्यक्ष वसंतराव सबनीस हे विभागीय पुण्याचे शिखर परिषदेचे अध्यक्ष आहेत. त्यांच्या रूपाने महाराष्ट्रामध्ये या संघटनेचं कार्य अधिक जोमाने चालू आहे. ते.
उपाध्यक्ष रखमाजी जाधव, आपलं हे प्रकाश कुलकर्णी, त्यानंतर आमचे सचिव नामदेवराव घुगे, सहसचिव त्या ठिकाणी तुमचे जनार्दन अमृतकर कोषाध्यक्ष, हे सर्व लोक आम्ही एकजुटीनं आहे. आणि आमची निवडणूक होती, निवडणूक नियमान लोकशाही पद्धतीनं होते. जे निवडून आले त्याचा पुन्हा प्रस्ताव धर्मादाय आयुक्ताला देतो. त्याची निवड झाल्यानंतर आमचं ऑडिट होतंय, सगळ्या गोष्टी होते. असं व्यवस्थितशीर आमचं कार्य दरवर्षी चालू आहे. आम्ही असं मनावर असं.